लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का? 1500 जमा झालेत की 3000 जमा झालेले आहेत? पटकन दिशी कमेंट करायची आहे. तुमच्या खात्यात आज पैसे किती जमा झालेत? 8वा नुसता हप्ता जमा झाला आहे की 9वा हप्ता जमा झालेला आहे? लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. आज ज्या ज्या महिलांना पैसे जमा झाले असतील, साधारणतः एक 9%पर्यंत महिला असतील ज्यांना पैसे जमा झाले असतील. आता ज्या कुठल्या महिला आहेत, ज्या महिला राहिल्यात त्यांना पैसे अजून मिळाले नाही. ना 8वा हप्ता मिळाला आहे ना 9वा हप्ता मिळाला आहे, ना 1500 आले आहेत ना 3000 आहेत. तर ताईंनो, काळजी करू नका, पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. एकूण 3000 रुपये येणार आहेत, ते सुद्धा उद्यापासून तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. रोज उद्या उद्या आहे तर हो, 7 मार्च 2025पर्यंत राहिलेल्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. उर्वरित ज्या महिला असतील त्या महिलांना उद्यापासून पैसे जमा होतील. 3000 रुपये सन्मान निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा. महिला दिन आहे तुमचा 8 मार्च आणि 8 मार्च पूर्वी 7 मार्च पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीला, आणि आजच आकडा सांगितलेला आहे, 2 कोटी 52 लाख महिलांच्या खात्यात आता पैसे जमा होणार आहेत, ते पण 3000 रुपये तुमचा फेब्रुवारीचा आणि मार्चचा डबल धमाका आहे. सरकारचा डबल गिफ्ट लाडक्या बहिणीच्या खात्यात आहे. सध्या सरकारकडून लाडक्या बहिणी योजनेच्या अंतर्गत फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकूण 3000 रुपये प्रति महिना 1500 रुपयांना 7 मार्च 2025 रोजी पात्र महिलांच्या बँक खात्यावर थेट हे पैसे जमा करण्यात येणार आहे. हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार DBT पद्धतीने तुमच्या लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. यासाठी तुम्हाला तुमचं आधार लिंक करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या ज्या महिलांचं आधार लिंक आहे अशाच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. यादी तुमचे नाव आहे का कसं चेक करायचं, तुम्ही पात्र झालात अपात्र. सरकारी वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची, लाडकी बहीण योजना .maharashtra.in gov.in याची ऑलरेडी मी लिंक दिलेली आहे व्हिडिओमध्ये, ती पण बघून घ्या. डाउनलोड करायची पात्र महिलांची यादी वेबसाईटला दिलेली आहे. SMS, काही महिलांना SMS आलेला तुम्ही अपात्र झालेला आहे. तुम्हाला जर SMS आला असेल, तुम्हाला अपात्र झाला तर समजायचं तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाही. निराधार योजना आहे, तुम्ही तिकडे लाभ घेत असाल तर हे सुद्धा पैसे येणार नाहीत. उद्यापासून ज्या महिला फक्त आणि फक्त मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचाच लाभ घेतात त्याच महिलांच्या खात्यात 1500, 3000 जमा होणार, 4500 जमा होणार आहेत आणि 6000 रुपये जमा होणार आहेत. ते चेक करायचे पैसे आलेत का, कारण 9% महिलांना पैसे मिळालेत. राहिलेल्या ज्या महिला आहेत तर त्यांना 6-7 तारखेपर्यंत सगळ्यांना येतील. उद्यासुद्धा काही महिलांना पैसे येतील. तुम्हाला पैसे आले असतील तर कुठला जिल्हा किती पैसे जमा झाले त्याचेसुद्धा कमेंट करायचे. 3000 आले, 1500 आले, 4500 आले का, किती पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड महिलांना घाबरायची गरजच नाही अजिबात, कारण पैसे येतील. नारी शक्ती दूत ॲपवर महिलांचा थोडासा इश्यू झालेला आहे, कारण त्यांचा डाटा किंवा तुम्ही त्या ठिकाणी पात्र झालात अपात्र ही कुठली कंडिशन सध्या पाहता येत नाही.
स्टेटससुद्धा तुमचं चेक करता येत नाही. आता काळजी करू नका, पैसे आलेत का चेक करा, नसेल आले तर उद्या सकाळपर्यंत वाट बघा, तुमच्या सगळ्यांच्या खात्यात पैसे येतील. काही जिल्हा परिषद त्या काही जिल्ह्यांनी तुमच्या याद्या आहेत त्या जाहीर केलेल्या आहेत लाडक्या बहिणीच्या पात्र अपात्र, ते सुद्धा चेक करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, जॉईन करा. तिथंसुद्धा त्या काय महत्त्वाच्या फाईल आहेत, PDF आहे, ते टाकले, ज्याची काय लिंक आहे व्हिडिओचे ते पण तिथं सेंड केलेले आहे, तर ते एकदा चेक करून घ्या. आधार लिंक आहे का चेक करा, नसेल तर तुम्हाला इथून पुढं पैसे ते तुमच्या खात्यात येणार नाहीत. ज्या ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरला वेबसाईटवरून त्या चेक करून घ्या स्टेटस तुमचं. बघा इथं दिसतं का तुम्हाला, मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाका, तर कॅप्चा टाका, तुमचं लॉग इन करून घ्या. किंवा ऑनलाईन भरला असेल तर तिथं तुमचं लॉग इन करा, केलेल्या अर्जावर जा, सगळी स्थिती तुम्हाला कळते. ज्या गॅस आहेत, LPGच म्हणून नाही, सगळ्या गॅस आहेत आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, तुमचे गॅसचे पैसे जमा होत आहेत, रोज जमा होत आहेत. शनिवार रविवार जर सोडला तर चेक करा पैसे जमा झाले असे. आता तुम्ही म्हणता ना 800 रुपये नाही जमा झाले तर 309 रुपये जमा झाले अनेक महिलांच्या खात्यामध्ये, काही महिलांना 500 रुपये जमा झाले. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढे पैसे जमा होत आहेत. नव्याने तुम्हाला बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरायचा असेल तो सुद्धा तुम्ही फॉर्म भरून घ्या. लाडक्या बहिणीला महत्त्वाचं आहे ते तुमचं भांडे वाटप संच आहे, 30 भांडे जे संच मिळते त्याचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. तुमच्या अर्धा स्थितीसुद्धा तुम्ही चेक करायची. थांबतोय मी, खूप महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करून द्या, ठीक आहे. चला थांबतो. हा आधार सीडिंग चेक करून घ्यायचे सगळ्यांना आहे का, आणि पैसे तुमच्या खात्यात जमा होणार, कुठे जाणार नाही. 7 मार्चपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे येणार आहे. फक्त पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्डवाल्या महिला त्यांची पडताळणी होणार नाही सध्याच्याला, ठीक आहे. थांबतोय.